नमस्कार मंडळी, तुम्ही कोल्हापूरकर असाल तर तुम्हाला तर राधानगरी अभयारण्य माहितीच आहे. मात्र तुम्ही कोल्हापुरी नसाल, महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात, देशातल्या, जगातल्या कुठल्याही भागात राहत असाल आणि कोल्हापूरचं एवढं नाव का प्रसिद्ध आहे, का फेमस आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला कोल्हापूरच्या राधानगरी अभयारण्यात एकदा भेट द्यावीच लागेल. अगदी युनेस्कोनं सुद्धा ज्याला जागतिक वारसा स्थळांमध्ये स्थान दिलेलं आहे आणि ज्याचं संवर्धन युनेस्को करतंय असं हे राधानगरी अभयारण्य आहे. या राधानगरी अभयारण्याची माहिती तुम्हाला सगळ्यांना सविस्तर वाचता येईलच, तर ही माहिती तुम्ही सगळेजण बघू शकता. अगदी कोल्हापूरपासून सत्तर ऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती वसलेलं हे राधानगरी अभयारण्य आहे. अगदी विस्तृत असं अभयारण्य आहे. साधारणतः तीनशे एक्कावन्न चौरस किलोमीटरचा हा एकंदर परिसर आहे. इथं वन्यजीव अभयारण्य सुद्धा आहे. इथले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गवारेडा हा सगळ्यात प्रसिद्ध या राधानगरी अभयारण्यामध्ये, दाजीपूर अभयारण्यामध्ये महत्त्वाचा म्हणून ओळखला जातो. आणि या सगळ्या एकंदर क्षेत्रामध्ये नेमकं तुम्हाला काय काय पाहता येणार आहे हे तुम्हाला दाखवणारच आहे. मात्र त्याच्या आधी तुमचं लक्ष इथं जाणं गरजेचं आहे, कारण आपण सगळे भारतीय लोक ज्या वेळेला म्हणतो त्याला प्रत्येक भारतीय नागरिकाला भारतीय राज्यघटनेच्या कलम एक्कावन्न क मध्ये छ मध्ये सांगण्यात आलेलं आहे की अभयारण्य असतील, सरोवरे असतील, नद्या असतील, वन्यजीव सृष्टी असेल, यांसह निसर्गाचं संवर्धन करणं, त्यांचं रक्षण करणं हे तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण सगळ्यांनी पार पाडलीच पाहिजे. आता तुम्ही पर्यटनासाठी फिरत असाल तर कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा या राधानगरी धरणात अभयारण्यात तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे तर इथं काळमवाडी धरण सुद्धा आहे. काळमवाडी धरण हे कोल्हापूरपासून साठ किलोमीटर वरती आहे आणि त्याचबरोबर दूधगंगा नदीवर एकंदर काळमवाडी गावाजवळ हे धरण वसवण्यात आलंय, त्यामुळे त्याचं नाव तसं आहे. बाराशे ऐंशी मीटर लांब आणि पंच्याऐंशी पॉईंट तीस मीटर उंच असणारं हे धरण आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही या अभयारण्यात फिरत असाल आणि दाजीपूर अभयारण्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं देवराई माहिती आपल्या सगळ्यांना, देवराईवरचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्याला बघायला आपल्या चॅनलवरती मिळतोच. मात्र त्याच देवराई संदर्भात एक उग उगवाई मंदिर हे मोठं मंदिर आहे आणि ही देवराई आहे. या वनांचं संवर्धन व्हावं याच्यासाठी देवाच्या नावानं एखादा परिसर वसवला जातो आणि त्याचं संवर्धन केलं जातं, त्याला आपण देवराई म्हणतो. त्याचबरोबर इथं आल्यानंतर अभयारण्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे सांबरकोंड निसर्ग पायवाट. अगदी तुम्हाला पर्यटन ट्रॅकिंग आवडत असेल आणि स्वतःच्या जीवाला सांभाळून जर ट्रॅकिंग करू शकत असाल, योग्य गाईड घेऊन करू शकत असाल तर तुम्ही या पायवाटेने जाऊ शकता. ही पायवाट करत असताना शेकरू असेल, त्यांची घरटी तुम्हाला दिसून येऊ शकतील, पक्षी व फुलपाखरू आपल्याला पाहायला मिळू शकते. इथं विविध प्रकारच्या फुलपाखरांच्या सुद्धा प्रजाती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सोबतच इथं तुम्हाला लक्ष्मी धरण पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरपासून अगदी पन्नास किलोमीटर वरती हे धरण असणार आहे. साधारणतः एक हजार छत्तीस मीटर लांब आणि अडतीस पॉईंट एक्केचाळीस मीटर उंचीचं हे धरण तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी पॉइंट निसर्ग मनोऱ्यावरून दिसणार आहे सुंदर असं दृश्य. समोर हिरवी शाल पांघरावी अशा पद्धतीचं ही निसर्ग सौंदर्य, वरती आकाश, डोंगर आणि धुके दाटलेले हे सगळं तुम्हाला इथून पाहता येणार आहे. आणि कोकणचं सुद्धा निसर्गरम्य दृश्य दर्शन तुम्हाला इथं पाहता येणार आहे. तसं एक सुंदर पॉइंट आपल्या इथं आहे. सावराई सावराई दर सावराई सड्याकडे जाताना कोकण दर्शन पॉइंट आपल्याला लागतो. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सावराई सडा, अर्थात सडा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दाजीपूर पर्यटन क्षेत्रातील जंगल वाटेने तेवीस किलोमीटर अंतरावरती शेवटचं हे ठिकाण म्हणजे सावराई सडा आहे. इथं तुम्हाला बऱ्याचसा म्हणजे एकंदर ओसाड थोडासा परिसर दिसत असेल सुद्धा तरी सुद्धा तिथं एक तलाव तुम्हाला फार सुंदर आणि आकर्षित करणारा दिसणार आहे. त्याचबरोबर वाघाचे पाणी, अर्थात वाघाचे पाणी निरीक्षण मनोऱ्यावरून दिसणारे सह्याद्रीचे कडे, या कड्याच्या याला नाव देण्यात आलेलं आहे वाघाचे पाणी असं निरीक्षणच्या त्या एकंदर कड्याला नाव देण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, आपण हे सगळे राधानगरी वन्यजीव अभयारण्याच्या शेजारीच किंवा अगदी जवळ असणारे हे सगळे वेगवेगळे अतिशय निसर्ग समृद्ध असे पॉईंट्स आहेत, वेगवेगळे पॉईंट्स आहेत. हसणे धरण असेल, लक्ष्मीसागर पाणलोट क्षेत्र असेल, त्याच पद्धतीने इथं वेगवेगळे आपल्या शासनाच्या वतीनं वॉच टॉवर उभे केलेले आहेत. त्या त्या वॉच टॉवरवरून आपण निसर्गाचं विहंगम दृश्य आपल्या डोळ्यांमध्ये विसावून घेऊ शकतो. अशा पद्धतीनं हा राधानगरी वन्यजीव अभयारण्यामध्ये येणारे वेगवेगळे पॉईंट्स यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं कव्हर केलेले आहेत. धन्यवाद.